देवाला प्रार्थना करायला जातात का नमाज पढायला जातात याला महत्त्व नाही आहे.
हं, हं, हं.
तुम्ही त्या व्यवस्थेत आहात हा महत्त्व, आणि त्या व्यवस्थेने तुमचं जीवन सौंदर्य रूपाने भरलेलं आहे का? धर्म, जात, पंथ हे सगळे तत्वज्ञानापासून निराळे आहेत. एखादं तत्वज्ञान तुम्ही फॉलो करतात, आम्ही ज्या तत्वज्ञानाला फॉलो करतो तिथे सगळ्या प्रकारची माणसं आहेत, स्त्री पुरुष, कोणताही धर्म, कोणती जात त्याला आडवी येत नाही. हां, नियम आहेत. तुम्हाला फिलॉसॉफी पाळायची म्हटल्यावर थोडेसे नियम जीवनाला घालून घ्यावे लागतात. नियम हा स्वतंत्र विषय आहे, पण धर्म पंथ हा काही आड कुठला येणारा विषय नाही आहे. म्हणून तर त्यालाच आम्ही पूर्ण असं म्हणतो की त्या पूर्ण, अरे नाही, कोणी आडवा येऊ शकत नाही.
खरं म्हणजे तुमच्याकडे मी थोडंफार बघत होतो. कधी तुम्हाला कोणी म्हणलं नाही की तुम्ही नागार्जुनसारखे दिसतात, हिरोसारखे? कारण की तुमचा लूक, तुमचे डोळे, तुमची स्माईल. हं, हं.
आता तो कॉन्सेप्ट फार एकदम जर म्हणलं तर ऑर्थोडॉक्स होऊन जाईल.
बस. हं, हं.
लोक असं म्हणजे असा काय असा काळ राहिलेला नाही आहे. नाही, ठीक आहे, आपण त्याला एक फिलॉसॉफिकल भूमिकेने विचारात घेतोय.
किंवा मी ज्या चांगल्या गोष्टी करतो त्या करत नाही, पण तो सुखी आहे, तो समाधानी आहे. तो म्हणतो यार चले यार ऐश करेंगे, कुछ भी नहीं, बाकी क्या 4 दिन की जिंदगी है वो बिताएंगे. पण ह्याच्यात जे तुम्ही तत्वज्ञानाचं सांगितलं, त्याच्या तत्वज्ञानाकडे या गोष्टीचं उत्तर काय?
सर्वात समाधान आणि आनंद याचा आहे की तुम्ही सर्वजण युवा टीम आहात आणि तुम्ही युवा टीम असा विषय घेऊन जगासमोर जातात, हे एक माझ्या दृष्टीने it's a miracle. तुम्ही हे घेऊन जगासमोर जा, जग तुम्हाला नक्की शिरोधार्य करेल असा मला विश्वास वाटतो.
तुम्ही समाधानाचा विषय काढला. तुम्ही समाधानी आहात?